सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये दोन हजार तेवीसच्या नौदल दिनानिमित्त उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण करण्यात आलं होतं. मालवणमध्ये बसवण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा फक्त आठ महिन्यातच कोसळला आहे. यावरून आता राजकारण सुरू झाले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यानं नवी मुंबईत महाविकास आघाडीकडून निषेध व्यक्त केला आहे.
केलेला आहे. आज आम्ही ज्याने पुतळा उभारला ज्याने पुतळा उभारला त्या ठेकेदाराचा, जो बापट या नालायक ठेकेदाराचा आम्ही पोस्टर जाळून इथे निषेध का करण्यात आलेला आहे. आज आज अशी एवढी भयानक परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये, नवी Mumbai नवी Mumbai मध्ये, ठाण्यामध्ये या इतर महापालिका जिथे प्रशासक आहे त्या ठिकाणी एखादं टेंडर निघालं त्या टेंडरसाठी थेट मुख्यमंत्री फोन करतात, अरे माझ्या माणसाला तुम्ही टेंडर द्या. अशी परिस्थिती आणि निकृष्ट दर्जाचं काम करण्याचं का काम हे खोके सरकार करत आहे, मिंदे सरकार करत आहे. की आज एवढा मोठी घटना जी घडली की महाराजांचा पुतळा आठ महिन्यात बनवलेला पडतो, म्हणजे विचार करा, हे खोके मिंदे सरकार, खोके सरकार काय म्हणजे फक्त भ्रष्ट सरकार आहे. या भ्रष्ट सरकारमध्ये जे जे कामं झाले त्या प्रत्येक कामाचं ऑडिट झालं पाहिजे, असे आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचे अध्यक्ष नाना आदरणीय नाना पटोलेजी, राहुलजी गांधी साहेब गांधी यांना आम्ही सांगणार आहे की ज्यांनी यांच्या काळात महाविकास आघाडीच्या काळात जे जे कामं झालेत त्यांच्या स्ट्रक्चरल ऑडिट आणि याची चौकशी केली पाहिजे. फक्त ना फक्त हे दिशाभूल करण्याचं काम हे मिंदे सरकार करत आहे.
मालवण येथे शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. गेले आठ महिन्यापूर्वी लावलेला पुतळा अचानक कोसळला आणि मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सांगतात की त्याला हवा आले आणि ती कोसळला. आपल्याला माहिती असेल की एकोणीसशे सतरा साली शाहूजी महाराजांनी पुण्याला पुतळा जो उभारला आहे तो जसा ते तसा आहे. अनेक ठिकाणी पुतळे आहेत, ते कुठल्याही प्रकारचं त्याला काही झालं नाही. पण मुख्यमंत्र्यांचे खास कॉन्ट्रॅक्टर, आता एक योजना आली, माझी बहीण माझा भाऊ तसा माझा कॉन्ट्रॅक्टर, मुख्यमंत्र्यांचा सहकारी कॉन्ट्रॅक्टर याला या पुतळ्याचं काम दिलं. त्या पुतळ्याबद्दल त्याला किती माहिती आहे काय माहिती नाही, पण आपला सहकारी आहे, आपला सहकारी या नात्याने त्याला कॉन्ट्रॅक्टर मध्ये द्यायचं. आणि असं महाराजांचं, आज महाराष्ट्राचा मध्ये शिवाजी महाराज हे दैवत आहेत, या दैवतांच्या अशा तऱ्हेने प्रकारे हे होतो, त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या तर्फे आज इथं जमलेलो आहोत. येणाऱ्या कालामध्ये भ्रष्टाचार आणि स्त्रियावर अत्याचार वाढत गेला तर आम्ही या नवी Mumbai मध्ये जन आंदोलन करू, एवढी मी आपल्याला सर्वांना विनंती.
पार्टी के अध्यक्ष नेतृत्व में ये आंदोलन किया। दूसरा, मैं आपको बताना चाहता हूँ मीडिया के माध्यम से, आप देखिए कि नरेंद्र मोदी के कैसा पनौती है। उसका सप्तऋषि की मूर्तियां बिठाई थी उज्जैन के अंदर, जहां जिसके अंदर बहुत हिंदू लोगों की आस्था है। सात में से छह मूर्ति उड़ गई। उसके बाद पार्लियामेंट बनाई, उसमें पानी गलता है। इन लोगों ने राम मंदिर बनाया, उसमें पानी गलता है। राम मंदिर की पूजा होनी चाहिए, जरूर होनी चाहिए, मगर जब कोई आदमी जो जिसके मन में पाप छल कपट हो तो उसको देवी देवता कभी स्वीकार नहीं करते हैं। इसलिए ये पुतला महाविकास आघाड़ी सरकार आएगी, बहुत अच्छा, उससे बढ़िया पुतला उभारने का आश्वासन मोरे साहब ने, पाटिल साहब ने, सबने अभी द्वारकानाथ मोरे साहब ने सबने दिया अभी। और आज तातड़ी की मीटिंग भी
आज आज किंवा उद्या अ, नवी Mumbai कमिशनरची आयुक्तांची भेट घेऊन आम्ही त्यांना पत्र देणार आहोत की नवी Mumbai क्षेत्रातील सर्व अ, महापुरुषांच्या पुतळ्याचं स्ट्रक्चरल ऑडिट व्हावं व त्याच्यासाठी एक अ, गठीत समिती नेमून त्याच्यावर विशेष असं लक्ष द्यावं.
मालवण के राजकोट में छत्रपती शिवाजी महाराज का पुतला नरेंद्र मोदी के हाथ से अनावरण हुआ था और वो पुतला बनाया भी बीजेपी सरकार ने था। दुर्दैव है, बहुत बेकार घटना हुई है कि शिवाजी महाराज का पुतला गिर गया। जब किसी अशुभ आदमी के हाथ से कोई चीज स्थापित होती है तो वो कभी सक्सेसफुल नहीं होती है। इतिहास देखो आप, पंडित जवाहरलाल नेहरू जी ने उन्नीस सौ सत्तावन पुतला खड़ा किया था। आज उस पुतले को करीब करीब सिक्सटी सेवन ईयर्स हो गया है, वैसे के वैसा है। महाराष्ट्र में हर गली में, हर चौक पे शिवाजी महाराज का नाम लिया जाता है, क्योंकि शिवाजी बोले तो हिंदू स्वराज्य, हिंदू बोले तो शिवाजी, शिवाजी महाराज बोले तो भारत, भारत बोले शिवाजी महाराज, एक सम्मान से नाम लिया जाता है। और इसका निषेध करने के लिए आज ये जो हुआ है, इसका निषेध करने के लिए हम रुकने वाले नहीं है। गली गली जाके जागृति लेके आएंगे कि बेईमान भ्रष्ट सरकार जाना चाहिए। धन्यवाद।
कुठल्याही कामाचं स्ट्रक्चरल ऑडिट न करता, कुठल्याही कामाचं अ, जी कामाचं स्वरूप न पाहता उद्घाटनाची जी घाई लावलेली आहे, त्या घाईच्या अभाव या पोटी आज जे महाराजांवर अ, जे कोसळण्याचं हे झालं ते सा- त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट आलेली आहे आणि असे उद्घाटन अनेक झालेले आहेत.
आणि या यापूर्वी अशी घटना झाली तर यापुढे नवी Mumbai त युवा सेना व शिवसेना मोठं आंदोलन उभं करेल. तसेच कडी म्हणून नवी Mumbai तील ज्या नवी Mumbai क्षेत्रातील जेवढे महापुरुषांचे स्टॅच्यू आहेत त्याच्यासाठी आयुक्तांना पत्र देऊन सगळ्या स्टॅच्यूंचं स्ट्रक्चरल ऑडिट व्हावं याची विनंती व याची मागणी आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून नवी Mumbai कमिशनरांकडे आयुक्तांकडे करणार आहोत.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।